या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच, श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर शहरातील बालीवेस नॉर्थ कसबा परिसरात कसबा गणपती मंदिराजवळील शिवकन्या हाईट्स इथं डॉक्टर अपर्णा सामल यांच्या नव्या होमिओपॅथी क्लिनिकचं भव्य आणि उत्साहपूर्ण उद्घाटन सोहळा संपन्न झाला. होमिओपॅथी क्षेत्रात दीर्घकाळापासून सेवा देत असलेल्या डॉक्टर अपर्णा सामल यांच्या या नवीन उपक्रमाबद्दल परिसरातील नागरिकांमध्ये उत्सुकता आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. उद्घाटन कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई ब्रांचच्या डॉक्टर तन्मय विजाकर युनिटमधील प्रतिष्ठित होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर तन्मय विजयकर आणि डॉक्टर विनय मिश्रा यांनी उपस्थिती लावली. त्यांच्या हस्ते फीत कापून, दीपप्रज्वलन करून या आधुनिक सुविधा असलेल्या क्लिनिकचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटनानंतर त्यांनी क्लिनिकची पाहणी करून समाधान व्यक्त केलं. या सोहळ्याला शहरातील अनेक नामांकित डॉक्टरांनी उपस्थिती दर्शवली. त्यामध्ये डॉक्टर विद्या पाथर, डॉक्टर रेश्मा सोलासकर, डॉक्टर अशोक जैन, डॉक्टर संदीप यादव, डॉक्टर किरण यादव, डॉक्टर रेवा कांबळे आणि डॉक्टर श्रुती पाटील यांचा समावेश होता. मान्यवरांनी डॉक्टर अपर्णा सामल यांच्या कार्याची आणि त्यांच्या सेवाभावी वृत्तीची प्रशंसा केली. डॉक्टर अपर्णा सामल यांच्या कुटुंबियांची उपस्थिती कार्यक्रमाचं आणखी एक आकर्षण ठरले. कुटुंबातील चंद्रकला सामल, लिंगराज सामल, सुनीता सामल, रतीश सामल, मयुरी सामल, रोहित सामल, ऐश्वर्या सामल, प्रवीण सामल, ज्योती सामल, नागनाथ सामल, पूजा सामल, संगीता सामल, श्रीनिवास सामल, श्रुतिका सामल, साईकुमार सामल, गायत्री सामल, संतोष सामल, नितीन सामल, समीक्षा सामल यांनी मोठ्या उत्साहानं कार्यक्रमात सहभाग घेतला. याचबरोबर गणेश गाजुल, रमेश गाजुल, किसान सिरसिल्ला, अश्विनी कुडक्याळ, रवी सामल, कविता चिप्पा यांसारख्या मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली. उद्घाटनाप्रसंगी बोलताना मान्यवरांनी होमिओपॅथी ही सुरक्षित, वैज्ञानिक आणि सर्वांगीण उपचार पद्धती असल्याचं सांगितलं. रुग्णसेवेत प्रामाणिकपणे आणि निष्ठेने कार्य केल्यास अधिकाधिक लोकांपर्यंत या उपचार पद्धतीची जागरूकता पोहोचू शकते, असं मतही त्यांनी व्यक्त केलं.
Good morning. आपण आज आलो आहोत सोलापूरमध्ये क्लिनिक ओपनिंगच्या, जे डॉक्टर अपर्णा सामल या इकडे बसणार आहेत. होमिओपॅथीबद्दल सांगू इच्छितो की आमचे जे गुरु आहेत डॉक्टर प्रफुल्ल विजयकर सर, त्यांनी प्रेडिक्टिव्ह होमिओपॅथीची स्थापना केली. या होमिओपॅथिक जे औषधं आहेत, ज्याच्यामुळे खूप गतिमन, मतिमन, नुसतं सर्दी खोकला ह्यासाठी हे होमिओपॅथी देतात, हे त्यांनी जो भाव आहे तो काढून टाकलेला आहे. त्यांनी आहे की होमिओपॅथी हा जो तज्ज्ञ आहे ते आपल्याला नुसतं सर्दी खोकला याच्यासाठी नाही, पण डायबिटीज, थायरॉइड, गॉल ब्लॅडर आणि इतर गतिमन, मतिमन जे शिबिर आपले घडतात ह्याच्यासाठी पण हे खूप लाभदायक आहे. तर म्हणून पण ह्याचं मुख्य हे आहे की होमिओपॅथी औषधं आपल्याला जे ओव्हर the counter मिळतात की नाही, अमुक अमुक सर्दीसाठी हे औषध द्या, ते औषध द्या, ही जे प्रकार आहे, हा जो प्रिन्सिपल आहे, हा जो डॉक्टर हॅनिमॅननी जे ह्याचे फाउंडर आहेत होमिओपॅथीचे, हा त्यांनी सांगितला नव्हता. ह्याच्यामध्ये कसं आहे की होमिओपॅथी म्हणजे जो औषध आहे ते रोगीला आहे आणि रोगावर नाही. म्हणजे ज्याला रोग झाला आहे, जो माणूस रोग घेऊन आलेला आहे त्याला औषध आहे, आणि जो रोगांसाठी आपण डायबिटीससाठी वगैरे औषध तर ते ॲलोपॅथी पण देतात. पण आपल्याला औषध असं पाहिजे जे त्यांना मुळापासून आपल्याला त्यांचा आजार काढता येईल. तर ह्यासाठी ह्या होमिओपॅथीचा शोध लावला होता आणि डॉक्टर प्रफुल्ल विजयकर सर यांनी प्रेडिक्टिव्ह होमिओपॅथी यासाठी चालू केलं की आपण अशा मोठ्या मोठ्या आजारांवर ज्यांना आपण होपलेस म्हणू किंवा इनक्युरेबल्स म्हणू, इकडे पण आपण छान रिझल्ट देऊ शकतो. तर आशा आहे की इकडे अजून छान प्रतिसाद मिळणारच आणि डॉक्टर अपर्णा ज्या प्रेडिक्टिव्ह होमिओपॅथी बरोबर आणि माझ्याबरोबर एवढ्या वर्ष काम करतात, त्या इकडे खूप छान काम करतील. तर याचा लाभ घ्या. Thank you.
Doctor Aparna Samal यांच्या नव्या क्लिनिकमुळे सोलापुरातील रुग्णांना उत्कृष्ट आणि दर्जेदार होमिओपॅथिक उपचार उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मित्रपरिवार, नातेवाईक आणि सहकाऱ्यांनी मोठं सहकार्य केलं. उपस्थित सर्वांनी डॉक्टर अपर्णा सामल यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा सामल, होमिओपॅथिक कन्सल्टंट. आज बाळीवेस कसबा गणपती जवळ परिसरात नवीन होमिओपॅथिक क्लिनिकचा शुभारंभ अतिशय आनंदात पार पडला. या प्रसंगी चीफ गेस्ट म्हणून डॉक्टर तन्मय विजयकर सर आणि डॉक्टर विनय मिश्रा सर यांची उपस्थिती लाभली. ही आमच्यासाठी आनंदाची आणि सन्मानाची बाब आहे. माझ्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स आणि शुभेच्छुकांची ब्लेसिंग्स यामुळे हा दिवस आपल्यासाठी खूप प्रेरणादायी ठरला आहे. होमिओपॅथी हा बद्दल मी तुम्हाला दोन शब्द बोलू इच्छिते आहे. होमिओपॅथी ट्रीटमेंट खूप स्लो आहे आणि खूप वेळ लागतो, पण हे पूर्णपणे खरे नसून ॲक्यूट केसेसमध्ये होमिओपॅथी, जसे की ॲक्यूट केसेसमध्ये सर्दी, खोकला, ताप या केसेसमध्ये आणि पेन, इमर्जन्सी पेन जे असतो त्यामध्येही सुद्धा होमिओपॅथी खूप छान आणि फास्ट रिस्पॉन्स दिलेला आहे आणि रिझल्ट्स पण भेटलेले आहे पेशंट. आणि क्रोनिक आजारामध्ये जसं की आर्थरायटिस पेशंट म्हणा, रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणा की ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणा, लाईफस्टाईल डिसऑर्डर, डायबिटीज, BP अशा केसेसमध्ये पण रूट कॉजवर काम करून कायमस्वरूपी सुधारणा करतो. प्रत्येक रुग्णांची बॉडी कॉन्स्टिट्यूशन ही वेगळी असते, त्यामुळे ट्रीटमेंट टाईम व्यक्तीला व्यक्ती बदलतो, पण योग्य रेमेडी दिल्यास परिणाम नक्कीच दिसून येतो. आणि कॅम्प्समध्ये, शिबिरमध्ये गतिमंद, मतिमंद यामध्ये खूप छान रिझल्ट आहेत. डॉक्टर प्रफुल्ल विजयकर सरांचा एक रिसर्चमुळे आणि डॉक्टर प्रफुल्ल विजयकर सरांनी आम्हाला शिकवलेले लेसन्समुळे हा कॅम्प्स पण खूप छान पुढे जातो आणि त्यांना खूप छान प्रतिसाद भेटत आहे. खूप ठिकाणी म्हणजे महाबळेश्वर म्हणा, नाशिक म्हणा, ह्या कॅम्प्स होत असतात. आता आपल्या परिसरात सोलापुरात किंवा अक्कलकोटमध्येही हा कॅम्प चालू असतो. तिथेही खूप छान प्रतिसाद भेटतो. पेशंटचाही, पालकांचाही प्रतिसाद त्यात आहे. धन्यवाद.
वाघचौरे ॲक्सिडेंट आणि Orthopaedic Hospital Skin and Hair Clinic, Jule Solapur DMart शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज 25 ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ॲक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, 30 आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericsson Insurance TPA Private Limited Company, Heritage Health Insurance TPA Private Limited Company, MS Cholamandalam General Insurance, Reliance Health Insurance, Bharti AXA General Insurance, Liberty General Insurance, Unique Health Care and Medical Service Private Limited Company, SBI General Insurance, Star Health and Allied Insurance, Bajaj Insurance, Tata General Insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण, ॲलर्जी, कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, गोंदण पुसणे, तीळ, carbon laser, facial laser toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव वाघचौरे Accident and Orthopaedic Hospital Skin and Hair Clinic. पत्ता: फ्लॅट नंबर 1, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी 9673114309, 9405842168 या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. जुळे सोलापूरमध्ये 10 वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाकचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, SBI आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा AIG आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर ह्यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी 10 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.